नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपला नवीन विषय, नवीन चर्चा. सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे आणि त्याचीच चर्चा म्हणजे विधानसभा निवडणुकीपासून तसंच विधानसभेपासून 10 वर्ष लांब राहिलेल्या अशा एका नेत्याची चर्चा, जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहत होतं, तसंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये वारंवार नाव असणारं, त्याचबरोबर <clears throat> जवळपास 4 टर्म निवडून येऊन चारही टर्म राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं <clears throat> नेतृत्व, म्हणजे जे दूध डेअरीच्या संचालकापासून, कारखान्याच्या संचालकापासून आमदार ते मंत्री असं ज्यांनी नेतृत्व केलं, तर आज ते कुठे आहेत किंवा त्यांची परिस्थिती काय आहे या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. ते नेतृत्व म्हणजे इंदापूर तालुक्याचे माजी आमदार <clears throat> हर्षवर्धन पाटील साहेब. तर हर्षवर्धन पाटिल यांचं राजकीय गणित काय चुकलं, म्हणजे या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. हर्षवर्धन पाटील हे 1992-93च्या दरम्यान इंदापूर दूध डेअरीला संचालक म्हणून होते. तसंच ते महर्षी शंकरराव मोहिते पाटील या कारखान्याला देखील डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केले, संचालक म्हणून काम केलं. <clears throat> त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचेच बंधू म्हणजे प्रशांत पाटील, इंदापूर तालुक्याचं नेतृत्व हे माननीय शंकरराव पाटील जे हर्षवर्धन पाटील यांचे चुलते त्यांच्या भोवती सदैव फिरत असायचं. तर ते शंकरराव पाटील, बाजीराव पाटील यांनी विधानसभा म्हणजे इंदापूर तालुका विधानसभेची अनेक वेळा निवडणूक लढवली, अनेक वेळा जिंकली. त्यांच्या विरोधात प्रखर विरोधक म्हणून आवटे दादा म्हणून असायचे. तर आवटे दादा हे एकदाही आमदार झाले नाहीत, परंतु ते जिल्हा परिषदेला निवडून येऊन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मात्र झाले होते. <clears throat> तसंच शंकरराव बाजीराव पाटील यांना मुलगी होती, एकच मुलगी होती, पद्मजा भोसले. त्या पुण्यात राहत असल्याने त्यांचा राजकीय वारसदार कोण या प्रश्नाने इंदापूर तालुक्यात अनेक वेळा चर्चा व्हायची, परंतु शंकरराव पाटलांनी कधीही आपल्या मुलीला राजकारणात आणलं नाही आणि राजकीय वारसदार कोणतरी आपला असावा म्हणून त्यांनी <clears throat> Prashant Patil यांच्याकडे पाहिलं, जे हर्षवर्धन पाटलाचे चुलत बंधू होते. प्रशांत पाटील यांना जवळ घेऊन 1990 साली त्यांना इंदापूर तालुका पंचायत समितीचं सभापती बनवलं. सभापती बनवल्यानंतर प्रशांत पाटील यांनी हे शंकरराव पाटील यांच्या काही गोष्टी त्यांनी म्हणजे ऐकल्या नाहीत. तसंच शंकरराव पाटील यांचं जे राजकीय कारकीर्द, राजकीय अनुभव पाहता त्यांनी अनेक वेळा प्रशांत पाटील यांना धडे देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते ऐकलं नाही. म्हणून त्यांना बाजूला करून 1995 साली अपक्ष म्हणजे ही या ठिकाणी 1995ला 90 ते 95च्या दरम्यान गणपतराव पाटील हे आमदार होते आणि गणपतराव पाटील हे काँग्रेस पक्षाचे आमदार होते. गणपतराव पाटील काँग्रेसमध्ये असल्यानंतर आणि सटिंग आमदार असल्यामुळे आपल्या पुतण्याला तिकीट मिळणार नाही हे शंकरराव पाटील यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी <clears throat> Prashant Patil आपलं ऐकत नाही, हर्षवर्धन पाटील हे आपलं थोड्याफार प्रमाणात ऐकतात, म्हणून त्यांनी प्रशांत पाटील यांना बाजूला ठेवून हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून घोषित केलं. त्याचबरोबर त्याच काळात त्यांनी इंदापूर विकास आघाडीची देखील स्थापना केली होती. तर <clears throat> 1995च्या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर, गणपतराव पाटील आणि हर्षवर्धन पाटील अशी तिरंगी लढत झाली आणि तिरंगी लढतीमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा विजय झाला. विजय झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील <clears throat> हे पहिल्यांदाच राज्यमंत्री बनले. म्हणजे अगदी 1995ला युती सरकार आलं, भाजप आणि शिवसेना यांचं सरकार आलं. या सरकारमध्ये मनोहर जोशी हे मुख्यमंत्री बनले आणि त्या मंत्रिमंडळामध्ये हर्षवर्धन पाटील हे सहकार पणन राज्यमंत्री बनले. त्यांना 5 वर्ष म्हणजे 4 वर्ष मनोहर जोशी हे मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर शिवसेनेने मुख्यमंत्री बदलून नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं आणि त्या काळात त्यांनी 4.5 वर्षातच निवडणूक घेतली. 4.5 वर्षात निवडणूक घेतली तर त्याच मंत्रिमंडळात हर्षवर्धन पाटील यांनी जेव्हा शपथ घेतली तर तो शपथविधीचा हा फोटो, शपथविधी घेतलेला हा फोटो आहे 1995 सालचा शपथविधीचा फोटो. तर हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी इंदापूर तालुका हा सदैव त्यांच्या पाठीशी होता. 1995 ते 2000, म्हणजे 1999चे इलेक्शन देखील हर्षवर्धन पाटील चांगल्या मताधिक्याने जिंकले होते. 1999 नंतर तिसरी टर्म देखील चांगल्या मताधिक्याने लढवली त्यांनी आणि जिंकली 2004 साली. तर हर्षवर्धन पाटील यांची कारकीर्द ही दूध डेअरीचे संचालक तसंच महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याला संचालक अशा स्वरूपातनं झाली. तर ती मंत्रिपदापर्यंत येऊन ठेपली. परंतु राजकीय गणित जे ज्याला आपण राजकीय जुळवाजुळव म्हणतो मतदारांची, यामध्ये हर्षवर्धन पाटील कुठं कुठं कमी पडले. हा जो त्यांचा 95 पासूनचा जो जोर होता हा भरभराटीचा वाढत गेला. 1995ला, 95च्या नंतर 99ला, 1999ची निवडणूक लागली. त्यावेळेस नारायण राणे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी निराभिमा सहकारी साखर कारखाना तसेच बायोशुगर कारखान्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या हस्ते केलं होतं. त्यानंतर 1999 ते 2004 पर्यंत त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं. त्यानंतर 2004 ते 2009च्या निवडणुकीमध्ये त्यांचं मताधिक्य थोड्याफार प्रमाणे घटलं. नंतर 2009 ते 2009 ते 9च्या नंतर त्यांचं मताधिक्य थोड्याफार प्रमाणात घटत घटत गेलं. त्यानंतर 2014ला हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. एक साधारण 14 ते 15 हजार मतांनी पराभव झाला. हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात प्रामुख्याने विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस हा असायचा. राष्ट्रवादी काँग्रेसनं दोन वेळा निवडणूक लढवली. एकदा मुरली काका निंबाळकर यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली. त्यावेळेस फार मोठ्या म्हणजे 35,000 मतांनी हर्षवर्धन पाटील निवडून आले होते. परंतु वातावरण हळूहळू हळूहळू बदलत गेलं आणि 2009 ते 2014 या निवडणुकीच्या काळामध्ये <clears throat> Datta Bharne यांनी निवडणूक लढवली. जोरदार अशी फाईट झाली आणि यामध्ये देखील हर्षवर्धन पाटील हे यांचा निसटता विजय झाला, म्हणजे थोड्या मताने. नंतर 2014 ते 2019 जे इलेक्शन झालं 2014 साली, या निवडणुकीत मात्र हर्षवर्धन पाटील यांचा 16 ते 17 हजार मतांनी पराभव झाला. नंतर <clears throat> 2019 ते 2024 ही देखील इलेक्शन म्हणजे <clears throat> 2019च्या निवडणुकीमध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांचा सपशेल पराभव झाला. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं गणित बिघडत बिघडत गेलं. जे शंकरराव पाटील यांच्या निधनानंतर जी पोकळी निर्माण झाली ती हर्षवर्धन पाटील यांच्याकडून भरून निघली नाही. शंकरराव पाटील यांचे जे जुने सहकारी, जुने जे कार्यकर्ते यांना एकत्रित ठेवणं हे हर्षवर्धन पाटलांना जमलं नाही. तसंच इंदापूर तालुक्यामध्ये जे शंकरराव पाटील यांनी जे सहकाराचं जाळं निर्माण केलं होतं, सहकार संस्था म्हणजे जे इंदापूर सहकारी साखर कारखाना किंवा नारायणदास रामदास हायस्कूल असेल, हे इंदापूरच्या नदीच्या पट्ट्यातल्या भागामध्ये याचं चांगलं मतदार आहेत, तसंच प्राबल्य चांगलं आहे. परंतु शंकरराव पाटील यांच्या निधनानंतर या संस्थेवरती म्हणजे जे शंकरराव बाजीराव पाटील यांचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते त्यांना असं वाटत होतं की शंकरराव पाटलांची कन्या पद्माताई भोसले यांना इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन करावं, तसंच नारायणदास रामदास हायस्कूलचं देखील चेअरमन पद्माताई यांना करावं. यामुळे जो जुना मतदार आहे, हर्षवर्धन पाटील यांचा जो निराभीमा सहकारी साखर कारखाना आहे, या कारखान्याच्या माध्यमातून जो ऊस गाळप केला जातो, तर त्या सभासदांना जे ऊसाचे पैसे मिळतात, ऊसाचं जे काही मिळायला पाहिजे होता भाव, म्हणजे महाराष्ट्राचा सहकार मंत्री आणि सहकार मंत्र्याचेच दोन कारखाने, तर त्या कारखान्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखान्यापेक्षा कमी दर मिळत होता. याच्यामुळे देखील सभासद नाराज झाले. तसंच इंदापूर सहकारी साखर कारखान्याला देखील हीच परिस्थिती निर्माण झाली की हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला कारखाना हा डबघाईला गेला. म्हणजे राज्याचा सहकार कॅबिनेट मंत्री आणि स्वतःचा कारखाना डबघाईला जातो आणि त्या कारखान्याची बिलं देण्यासाठी कारखान्याकडे पैसा नसतो. म्हणजे ही परिस्थिती तालुक्याला अतिशय भयानक अशी वाटली तालुक्यातल्या मतदारांना. <clears throat> ऊस तुटून गेल्यानंतर 6-6 महिने लोकांचे वेळेवर पैसे मिळाले नाहीत, कामगारांच्या पगारी झाल्या नाहीत वेळेवरती. त्याचबरोबर ऊसाला दर देखील इतर कारखान्यापेक्षा कमी मिळाला, याच्यामुळे देखील मतदार नाराज झाले आणि त्याचा देखील फटका हर्षवर्धन पाटील यांना बसला. तसंच इंदापूरमधले इंदापूर दूध डेअरी म्हणजे शासकीय दूध डेअरी ज्याला म्हणतो आपण कात्रज दूध डेअरी, ही डेअरी देखील त्याच पद्धतीनं तोट्यात गेली. या डेअरीला देखील <clears throat> Harshvardhan पाटील यांचे चुलत बंधू चेअरमन होते. तसंच इंदापूर नगरपालिका ही देखील हर्षवर्धन पाटील यांचे चुलत भाऊ यांच्याकडेच होती, देखरेखीसाठी होती. आणि तसंच इंदापूर मार्केट कमिटी याच्यात देखील मयूर पाटील यांचा नेहमी हस्तक्षेप असायचा. दूध डेअरीला एक पाटील, मार्केट कमिटीला एक पाटील आणि नगरपालिकेकडे एक पाटील. म्हणजे याच्यामुळं सामान्य मतदार देखील, म्हणजे जो राजकीय ज्याच्या मागं पाठबळ आहे राजकारणाचं, ज्याच्या मागं मतदान आहे, असं लोक देखील यांच्या कारभारावरती नाराज झाली. त्याचा देखील फटका हर्षवर्धन पाटील यांना बऱ्यापैकी बसला. आणि त्यानंतरच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या जवळचे अनेक सहकारी एक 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 करून सोडून गेले. त्याचाही फटका हर्षवर्धन पाटलांना दोन्ही इलेक्शनमध्ये बसला, 2014च्या बसला आणि 2019च्या बसला. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा पराभव होत गेला. आणि 2019च्या निवडणुकीत टोटल सगळे नेते, म्हणजे जे घोलप घराणं असेल किंवा तांबिले घराणं असेल किंवा राजकारणातलं इंदापूर तालुक्यातलं जे जे घराणं आहे, हे सगळे भरणे यांना पाडण्यासाठी एकत्र आले. परंतु अजित पवारांनी शरद पवारांच्या ताकदीपुढं कोणाचाही निभाव लागला नाही. 2019च्या इलेक्शनला देखील हर्षवर्धन पाटील यांचा 3500 मतांनी पराभव झाला. तर हर्षवर्धन पाटील यांच्या कारकिर्दीमध्ये इंदापूर काँग्रेस कमिटी, म्हणजे ज्या काँग्रेसनं हर्षवर्धन पाटील यांना भरभरून दिलं होतं, त्या काँग्रेस कमिटीचा देखील वाद कोर्टापर्यंत जाऊन पोहोचला. हे देखील इंदापूर तालुक्यातील जनतेच्या मनात रुजलं नाही. म्हणजे ज्या काँग्रेसनं तुम्हाला एवढं मोठं दिलं, त्याच काँग्रेसच्या विरोधात, म्हणजे काँग्रेस कमिटीची जी इमारत आहे त्या इमारतीच्या विरोधात कोर्टात जाण्याची वेळ आली. म्हणजे असं बरंच हर्षवर्धन पाटलाच्या राजकारणामध्ये जे काही प्रसंग घडले, या प्रसंगामुळं हळूहळू मताधिक्य कमी होत गेलं. तर यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा 2 वेळा पराभव झाला. म्हणजे राजकारणात तसंच जे आपण म्हणतो ना, जनता दिलं तर भरभरून देते आणि घेतलं तर सगळंच काढून घेते, असे म्हणण्याची वेळ हर्षवर्धन पाटील यांच्यावरती आली. 1995 पासून हर्षवर्धन पाटील यांना 2009 पर्यंत जनतेनं भरभरून असं प्रेम दिलं, परंतु ते प्रेम पुढं टिकवण्यात हर्षवर्धन पाटील कुठंतरी कमी पडले असंच म्हणावं लागेल. कारण की मतदार जर या ज्या संस्था हर्षवर्धन पाटलांकडे ज्या संस्था आहेत त्या संस्था जर चांगल्या जोपासल्या असत्या तर हर्षवर्धन पाटलाचा पराभव हा कधीच झाला नसता आणि हर्षवर्धन पाटलांना विरोधकच राहिला नसता. परंतु असं न होता नेमकं मात्र उलट झालं. आज हर्षवर्धन पाटील यांना 2014च्या नंतर BJPमध्ये प्रवेश करावा लागला. BJPमध्ये प्रवेश केला त्यामुळे देखील हर्षवर्धन पाटील यांचं मताधिक्य घटलं. हर्षवर्धन पाटील यांना वाटलं की BJPमध्ये प्रवेश करून आपण विधानसभेमध्ये निवडून जाऊ, जिंकून जाऊ. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जर निवडणूक अपक्ष जरी लढवली असती तरी देखील हर्षवर्धन पाटील हे थोड्याफार का होईना पण मताने निवडून आले असते, असं इंदापूर तालुक्यातील जाणकारांचं मत आहे. तसंच मतदारांचं देखील तेच मत आहे. परंतु असं झालं नाही. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश का केला हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्यांनी देखील एकदा बोलून दाखवलं होतं की भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं मला आता शांत झोप लागते, ईडी नाही, बिडी नाही, शिडी नाही असं म्हणून दाखवलं होतं. तर हे देखील तालुक्यातील जनतेला लक्षात आल्यामुळं त्याच्यात देखील मताचा फटका थोड्याफार प्रमाणात बसला. तर हे होतं हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय गणित की हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीमागचा मतदार कशामुळे कमी झाला आणि का कमी झाला आणि किती कमी झाला असेल. तर आता 2024च्या इलेक्शनमध्येच आपल्याला कळेल की तो मतदार हर्षवर्धन पाटील जोडण्यात यशस्वी झालेत का अजून परत अयशस्वीच आहेत. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, India maaza, Pune.